नांदगावपेठ परिसरात एका विवाहित महिलेच्या बेपत्ता होण्याच्या प्रकरणाने तणावाचं वातावरण निर्माण झालं असून गावात लव्ह जिहादचा आरोप करत ग्रामस्थ आणि भाजप कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केलाय. सात नोव्हेंबर रोजी महिलेच्या पतीने पोलिसात तक्रार दाखल केली. पत्नीला प्रेमसंबंधाच्या आमिषानं पळवून नेल्याचा गंभीर आरोप आहे. दोन लहान मुलांची आई अचानक गायब झाल्याने कुटुंब कोलमडले आणि सुरुवातीला पोलिसांनी कारवाई उशिरा केल्याचा आरोप झाल्यानंतर ग्रामस्थांमध्ये संतापाचा उद्रेक झाला. बाजारपेठेत तणाव वाढू लागल्यानं पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी हस्तक्षेप करीत तातडीने तपासाचे आदेश दिले. सोमवारी पोलिसांनी कथित प्रियकराला ताब्यात घेतल्यावर पोलीस ठाण्याबाहेर मोठी गर्दी जमा झाली. कठोर कारवाईची मागणी, घोषणाबाजी करण्यात आली. परिस्थिती तणावपूर्ण बनली. ताबडतोब Q R T Damini पथक आणि स्थानिक पोलीस तैनात केले गेले. महिलेचीही चौकशी आणि वैद्यकीय तपासणी बंदोबस्तात करण्यात आली. सोशल मीडियावर अफवा पसरू नयेत म्हणून पोलिसांनी कडक सूचना दिल्या आहेत. दोघांकडून सविस्तर चौकशी सुरू आहे. आता या प्रकरणाचे खरे स्वरूप तपासानंतरच स्पष्ट होणार आहे.
गोष्टी अशा आढळून आल्या की तो जो पोरगा होता, जो मुस्लिम समुदायाचा पोरगा, तो आधी इथं राहायचा आणि त्याच्याच माध्यमातून दुसऱ्या पोराला सुद्धा ते तर त्यानं कॉन्टॅक्ट करून दिलेला आहे. तर काही काळ तो पोरगा घरी येणं जाणं आणि फूस लावणं, त्या पोरीला काही धागे दोरे अशा प्रकारच्या काही गोष्टी सुद्धा त्यानं केलेल्या आहेत.
बस झालं.
तर त्याच्यामुळे ते प्रकरण मार्गी मोठ्या प्रमाणात लागायला पाहिजे होतं.
ठीक आहे, आम्ही.
आणि आम्ही सुद्धा काल रात्री जाऊन आलो, म्हणजे आमचे पोरं.